माघ पौर्णिमेला पितृदोष कमी होण्यासाठी पितरांची कोणती सेवा करावी, दीपदान कसं करावं, पितृदोष निवारणासाठी कोणत्या सेवा कराव्या ते सांगते. तिथीनुसार उद्या पौर्णिमा आहे. सेवा तुम्ही आज संध्याकाळी 7 नंतर पण करू शकता. पितृदोष कमी करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करावी. आंघोळ करत असताना नद्यांची जी नावं तुम्हाला माहीत आहे त्यांची नावं घ्यावी आणि आंघोळ करावी. सूर्याला अर्घ्य द्या. शंकराच्या पिंडीवर दूध अर्पण करावं. शिवपिंडीचं पूजन करावं. उद्या संध्याकाळी म्हणजेच प्रदोष समयी शिवपिंडीवर जल अर्पण करा. तर्पण विधी करावा. माघी पौर्णिमेला स्नान दान हे पितरांच्या स्मरणार्थ करायचं असतं. शिवचालिसा, शिवमहिमास्तोत्र, शिव अष्टोत्तर नामावली, रुद्राभिषेक हेही तुम्ही करू शकता. अर्घ्य दिल्यानंतर पितृस्मृती स्तोत्राचं पठण करावं. वास्तूच्या दक्षिण दिशेला ही सेवा करावी. घराच्या दक्षिण दिशेला दिव्याची वात दक्षिण दिशेला करून दिवा लावून सेवा करू शकता. तसंच उंबरठ्याच्या बाहेर पितरांच्या स्मरणार्थ दिवा लावावा. शक्य नसेल तर तुम्ही पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली दिवा लावून पितृस्मृती स्तोत्राचं पठण करा.